भारतीय हवामान विभागाने नागपुरात 4 स्वयंचलित हवामान सुरू केली आहेत. यामधील 2 हवामान केंद्रांमध्ये शुक्रवारी देशातील आजपर्यंतच्या सर्वात उच्च तापमानाची नोंद झाली आहे. ही गोष्ट नागपूरकरांसाठी धक्का देणारी ठरली आहे. नागपूरमधील महाराज बागेत पीकेव्हीच्या केंद्रावर 56 अंश सेल्सिअस तर सोनेगाव येथील एका केंद्रावर 54 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हे तापमान उत्तर पश्चिम दिल्लीतील 52.6 तापमानापेक्षाही अधिक असल्याने हे तापमानाच्या मोजमापावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. उत्तर अंबाझरी रामदास पेठ येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या क्षेत्रात असलेल्या हवामान केंद्रांमध्ये तब्बल 56 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. दुसरीकडे सोनेगाव येथील प्रादेशिक हवामान केंद्रामध्ये 54 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यासोबतच नागपूर वर्धा रोडवरील खापरी येथील Central Institute of Cotton Research क्षेत्रामधील हवामान केंद्रावर तापमान 44 अंश सेल्सिअस दाखवले, तर रामटेक हवामान केंद्रामध्ये 44 अंश सेल्सिअस तापमान होते. मग नागपुरात खरे तापमान किती यावरून आज नागपुरात चर्चेला उधाण आले. Vidarbha news bureau, Nagpur.